अन्न व औषध प्रशासन विभागाचे निरीक्षक आणि खाजगी इसम लाच प्रकरणात अटकेत. धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची यशस्वी कारवाई. धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सध्या भ्रष्टाचारासाठी कर्दनकाळ ठरत आहे. आज पुन्हा विभागाने केलेल्या कारवाईत लोकसेवक किशोर देशमुख, औषध निरीक्षक, अन्न व औषध प्रशासन कार्यालय धुळे यांच्या सांगण्यावरून खाजगी इसम तुषार जैन यांनी तक्रारदार यांच्याकडून आठ हजार रुपये लाचेची मागणी करून सदर लाचेची रक्कम तुषार जैन यांना स्वीकारताना रंगेहात पकडले म्हणून दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदार यांनी मौजे शिरपूर येथील संकुलात भाडेतत्वावर गाळा घेतला असून त्यामध्ये त्यांना पशुपक्षी फार्माचे दुकान सुरू करायचे असल्याने त्याचा परवाना मिळण्याकरता त्यांनी दिनांक पंचवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी अन्न व औषध प्रशासन धुळे विभागाकडे आवश्यक त्या कागदपत्रांसह ऑनलाईन अर्ज सादर केला होता. सदर अर्जाबाबत तक्रारदार व त्याचा आतेभाऊ यांनी अन्न व औषध प्रशासन कार्यालय धुळे येथे जाऊन औषध निरीक्षक किशोर देशमुख यांची भेट घेतली असता त्यांनी तक्रारदार यांना ते शिरपूर येथे मेडिकल दुकानदार तुषार जैन यांचेसह दिनांक चार तीन दोन हजार पंचवीस रोजी त्यांचे दुकानावर येऊन स्थळ परीक्षण करेल तेव्हा तुषार जैन यांच्याकडे आठ हजार रुपये द्यावे लागतील, त्याशिवाय मी पुढील कार्यवाही करणार नाही असे तक्रारदार यांना सांगितल्याने तक्रारदार यांनी दिनांक चार तीन दोन हजार पंचवीस रोजी ला प्र विभाग धुळे कार्यालयात समक्ष येऊन तक्रार दिली होती. सदर तक्रारीची दिनांक चार तीन दोन हजार पंचवीस रोजी शिरपूर येथे जाऊन पडताळणी केली असता शिरपूर येथे तक्रारदार यांनी भाडेतत्वावर घेतलेल्या दुकानावर औषध निरीक्षक किशोर देशमुख हे खाजगी इसम तुषार जैन यांचेसह गेले असता औषध निरीक्षक किशोर देशमुख यांनी तक्रारदार यांच्या दुकानाचे स्थळ निरीक्षण केले तेव्हा त्यांच्यासोबत आलेले खाजगी इसम तुषार जैन यांनी तक्रारदार यांच्याकडे आठ हजार रुपये लाचेची मागणी केली. त्यास औषध निरीक्षक देशमुख यांनी दुजोरा दिला होता. I N D T V न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.